आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम. साहेब या इकडे. हा हाय का साहेब या.
संगमनेर तालुक्याची शान आमदार अमोलजी खताळ पाटलांचा जय भवानी, जय शिवाजी. उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ
भगवान भगवान पुढं.
महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आमदार अमोल खताळ पाटलांचा जय असो.
आम्हाला एक मिनिट फोटो सर. घेतलं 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 दिलं.
माऊली तुम्ही या. दोघं तिघे हात लावा. पेढा ठेवा एक.
डिझेल नाही ना याच्यात, याचा कार्यक्रम नाही तो डिझेल.
त्याच्या मागे द्या पण. हे, अं, मांडे करते घे. ताट घे मांडे करते.
भारत माता की जय, भारत माता की वंदे.
मान्य करा, मान्य नाही केलं तर मग मला माझ्या पद्धतीने करावं लागतं. तेव्हा गाड्यांची काळजी नका करू. परिवहन मंत्री आपले जे शिवसेनेचे, महायुतीचे शिंदे साहेब असेल, फडणवीस साहेब असेल, अजितदादा असेल, काही अडचण नाही. आपल्याला गाड्या भेटतील अजून पाच तुम्हाला, लवकरच पाच गाड्या अजून येतील.
हे सोडून
आमदार अमोल खताळ यांच्या प्रयत्नाने झाल्या आजपासून संगमनेर आगारात नवीन बसेस सुरू. संदीपराव यांचं नाव घेते, उद्यापासून होणार नवं वर्ष सुरू.
जय भवानी.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. आमदार अमोल खताळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार अमोल खताळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे.
शहरातून आज एसटीतून प्रवास करताय, शहर बघताय, काय अनुभव आहे, काय वाटतंय? पहिल्यांदाच आमदार झाले आपण एसटी महामंडळाच्या बसने प्रवास करताय.
एक निश्चित एक आनंद आहे का आपल्या कार्यकालामध्ये आपल्या नेत्यांकडे आग्रह धरून ज्या बसेस आपण आज संगमनेर बस स्थानकासाठी आणल्यात, त्याच्यातून प्रवास करताना विशेष म्हणजे जे विधान परिषद सदस्यासाठी राखीव असतं त्या सीटावर बसून मी माझा प्रवास करत आहे. त्यामुळे एक आनंद आहे, समाधान आहे.
शहरातून आज एसटीचा प्रवास होतोय, शहरातल्या अ, गर्दी बघतोय, यावरती आगामी काळामध्ये काही उपाययोजना आपल्या
निश्चित आपण एक वाहतूक शाखा सुद्धा लवकरच सुरू करण्याबाबतचा सूचना प्रशासनाला दिलेल्या असून लवकरच संगमनेरमध्ये वाहतूक शाखा सुरू होईल आणि ज्या पद्धतीने थोडा ट्रॅफिकचा जी काही समस्या असते ती सुद्धा सोडवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
एसटी ही सर्वसामान्यांची रक्तवाहिनी आहे. आज आमदार एसटीतून प्रवास करताय, काय मनाला भावना?
आज एस टी महामंडळाला मागील कित्येक वर्षापासून ज्या पद्धतीने ते तोट्यामध्ये चाललं होतं, परंतु आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या विविध कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या त्याचा एक कुठंतरी परिणाम आपल्या याच्यावर झाला. आज महिलांना आपण पन्नास टक्के सवलत देतोय. आज लाडक्या बहिणींना बऱ्यापैकी मदत दिल्यामुळे लाडक्या बहिणींचा सुद्धा प्रवास वाढलेला आहे. त्याच्यामुळं निश्चितच
भवानी जय शिवाजी.
त्यामुळे निश्चितच एस टी महामंडळ सुद्धा आज नफ्यामध्ये येऊन आमचे जे बंधू आहेत, बांधव आहेत, त्यांना सुद्धा एक त्या माध्यमातून चांगला हे होतोय.
साधारणतःपणे अ, संगमनेर तालुक्यात एसटीच्या ज्या गावागावच्या प्रवासाच्या एसटीच्या ज्या संख्या आहे, अ, वाहक असतील, चालक असतील किंवा गाड्यांची जी संख्या आहे ती अतिशय कमी आहे. यावरती आता भविष्यामध्ये काय आपण उपाययोजना,
नाही, निश्चितच परिवहन मंत्री सुद्धा आपल्या शिवसेना पक्षाचे असून महायुतीच्या माध्यमातून माझा आग्रह आहे, शिंदे साहेबांची मी विनंती करून आपण ही दहा बस मागितल्या होत्या, पहिल्या टप्प्यात आपल्याला पाच दिल्यात, पाच लवकरच येतील आणि यापुढील कालावधीमध्ये सुद्धा जे काही बस स्थानकामध्ये आपल्याला निधीची गरज पडेल तर ती निश्चित आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
अ, तालुक्यातील नागरिकांना काय आव्हान करायला?
या तालुक्यातील नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की आता आपल्या बस स्थानकाची बस स्थानकाचा परिसर सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवला पाहिजे. ज्या लालपरींनी आपण प्रवास करतोय, प्रवास करताना सुद्धा आपल्याला बसमध्ये स्वच्छता ठेवल्या गेली पाहिजे, कुठे थुंकताना कचरा करू नये असं मी त्यांना आवाहन करेल. आणि आज या नवीन बस आल्यात याच्या जे काही धार्मिक देवस्थानाला जाण्यासाठी भाविक वर्ग जाणार आहेत त्यांना सुद्धा या माध्यमातून मी शुभेच्छा देईन.